येणारा दहीहंडीचा उत्सव असेल, गणेश उत्सव असेल किंवा इतर आपल्या हिंदू सण आहेत, हे सण आपण गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या धार्मिक कामाच्या माध्यमातून किंवा पारंपरिक पद्धतीनं साजरे करतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये डीजेच्या माध्यमातून जे काही आपण विसर्जन मिरवणुका साजरा करत आलो, यातून अनेक नागरिकांना, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील किंवा नवजात बालक असतील, यांना देखील त्या डीजेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. आणि आज तळेगाव किंवा मावळ तालुक्यातील अनेक सामाजिक संस्था एकत्रितपणाने येऊन सर्वांना आव्हान करतायत की आपण डीजे मुक्त आपलं शहर किंवा आपला तालुका केला पाहिजे. आपले पारंपरिक जे काही खेळ आहेत किंवा पारंपरिक वाद्य आहेत यातून उत्सव साजरे केले पाहिजे. मी देखील मावळ तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या सर्व तालुक्यातील मंडळांना आवाहन करतो की आपण पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून हे सण साजरे करावेत आणि ज्येष्ठ नागरिकांना किंवा सामाजिक संस्थांना देखील आपण सहकार्य करावं. धन्यवाद.